गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरु म्हणजे योग्य दिशा दाखवणारा, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात मार्गदर्शन करणारा, ज्ञान देणारा, आयुष्याला आधार देणारा. अशा या गुरूंना वंदण्यासाठी, त्यांनी दिलेल्या ज्ञानाचे ऋण व्यक्त करण्यासाठी आमच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमा साजरी केली. मी शाळेत येण्याच्या अगोदर लवकर सकाळी 6 वाजता येऊन सर्व विद्यार्थ्यांनी वर्ग छान सजवला होता आणि तुम्ही पाहू शकता असं अप्रतिम स्वागत माझ्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी केले. आजच्या दिवशी आम्हाला आनंदित करण्याचा संपूर्ण प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. फळ्यावर सुंदर असा संदेश इंग्रजी आणि मराठीमध्ये लिहिला. सर्व वर्गाची छान अशी सजावट केली आणि केकची व्यवस्था पण केली. खरंच या विद्यार्थ्यांचे पण जेवढे मानेल तेवढे आभार कमीच आहेत. तसेच इयत्ता दहावीमध्ये शिकवणाऱ्या सर्वच विषय शिक्षकांना बोलवले व त्यांच्यासोबत आपला आनंद साजरा केला. केक कटिंग केले. सर्व शिक्षकांना केक भरवला. शिक्षकांना शुभेच्छापत्र, पेन आणि गुलाबाचे फूल दिले व असा गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत अप्रतिमपणे उत्साहात साजरा केला. शेवटी एवढेच मनात येते की माझ्या या दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड एक्झाममध्ये जास्तीत जास्त गुण मिळावे, भरघोस यश मिळावे व शाळेचे, शिक्षकांचे व आपल्या पालकांचे नाव त्यांनी मोठे करावे, हीच मनापासून सदिच्छा. यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नक्कीच हे आपल्या आयुष्यामध्ये छान यश मिळवतील आणि पुढे जातील. असा छानपैकी गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा केल्याबद्दल सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून आभार.